अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना शुभ गुरुवार. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय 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 स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. सर्वांना शुभ सकाळ. स्वामींचा गंध नीट लावा. हां, हे स्वामींचा जो अष्टीगंध आहे ना, तो एकदम डार्क आहे आणि थोडा पण लागला की ते लगेच उमटवतो. तर एके दिवशी माझ्याकडून ते गंध लावताना असा पसरला होता, त्याच्यामुळे तो तसाच राहिलेला आहे आणि त्याचा वन पण असाच जात नाही, त्याच्यामुळे तसा गंध स्वामी महाराजांना जरा तिरकस लागल्यासारखा वाटतो, कारण तो पसरलेला आहे माझ्या हाताने. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबर.
स्वामींसाठी आज नैवेद्य काय करायचा? तर स्वामींसाठी माझा स्वयंपाक तयार झालेला आहे. तर स्वामींसाठी आज गोड तुपातला शिरा बनवणार आहे मी स्वामींसाठी. तर जे काही दररोज आपण घरी खाण्यासाठी बनवतो तोच नैवेद्य स्वामी महाराजांना आम्ही दाखवून नंतर तो आम्ही खातो. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं स्वामी महाराजांच्या लाईव्हला स्वागत आहे. बेसन लाडू बनवा, आज गुरुप्रतिपदा दिन आहे. हो का? हो, नक्की बनवू. धन्यवाद दादा सांगितल्याबद्दल. म्हणजे बेसन लाडू बनवा म्हणून.
तर आता इथे छान अशी स्वामी महाराजांची पूजा झालेली आहे. तर आता स्वामी महाराजांसाठी नैवेद्यासाठी काहीतरी गोड बनवून नंतर स्वामी महाराजांची 10:30 वाजता आरती आणि नैवेद्य दाखवून घेणार आहे. तर चला तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमची सर्व देवपूजा दाखवा.